नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज राहुरी येथे गावरान कांद्याला दोनशे रुपयांपासून तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. राहुरी येथे गावरान कांद्याच्या एकूण एकोणचाळीस हजार त्र्याऐंशी कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार रुपयांपासून तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार चारशे एक रुपयांपासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाचशे एक रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज पाचशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलचा बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.